हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत 5 प्रकारच्या 5 वेगवेगळ्या सुक्या भाज्या. कमीत कमी साहित्यात आणि अगदी झटपट तयार होतात, चवीलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण गवारीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतरच त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं आहे. राई जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं आणि परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये गवार घालून घ्यायची आणि 1 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. गवार चांगली परतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅस मंद करून यावर झाकण ठेवायचं आहे. गवार शिजवून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता गवार व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट आणि थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखादा मिनिट हे व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घ्यायचं. यामध्ये बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. गवार शिजवताना जर तळाशी लागली तर तुम्ही 2 ते 3 चमचे यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता. खास डब्यासाठी चमचमीत आणि चविष्ट अशी गवारीची भाजी तयार झालेली आहे आणि आता भेंडीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की राई जिरं घालून घ्यायचं आणि तेच हिरवी मिरची आणि लसणाचं अर्धा चमचा वाटण घालून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा एकाच वाटणात अनेक भाज्या तयार होतात. आता लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच थोडंसं मीठ घातलं की भाजीला चिकटपणासुद्धा खूप कमी येतो. आता यामध्ये कट केलेली भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. भेंडी चांगली परतून झाली की यावर झाकण ठेवायचे. मध्ये एकदा झाकण काढून भेंडी खालीवर करून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं. भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. इथे आपली भेंडी शिजलेली आहे. आता यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे आणि शेंगदाणे भाजून तर त्याचा मी इथे जाडसर कूट करून घेतलेला आहे. याची बारीक पावडर करायची नाही, थोडीशी भरडसरच ठेवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची.
आणि मिक्स करायची. इथे आपली डब्यासाठी एकदम चविष्ट अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही, एकदम छान झालेली आहे. आता आपण तिसरी भाजी बनवायला घेऊयात. तिसरी भाजी कारल्याची असणार आहे. त्यासाठी मी इथे तेलामध्ये राई जिरं घालून घेतलेलं आहे. राई जिरं छान तडतडलं की यामध्ये कारल्याच्या चकत्या घालून घ्यायच्या आणि तेलामध्ये सुरुवातीला कारल्याच्या चकत्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये लगेचच हिरवी मिरची किंवा कोणताही लाल मसाला घालायचा नाही, नंतर घालायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे कारल्याला पाणी सुटतं आणि पाण्याचा एकही थेंब न घालता ही कारले आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मंद गॅस करून यावर झाकण ठेवायचं. आता या कारल्याच्या चकत्या मध्ये एकदा खालीवर करून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. इथे आपल्या कारल्याच्या चकत्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे, कारण आपण पाण्याचा एकही थेंब घातलेला नाही. आत्ता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आणि मी इथे कांदा लसूण मसाला घालणार आहे थोडासा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. दोन मोठ्या कारल्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहे आणि एका डब्यासाठी अगदी व्यवस्थित याची भाजी होते. मी थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यावर एखादा मिनिट पुन्हा झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे आणि आता या कारल्याच्या चकत्या पुन्हा एकदा खालीवर करून घ्यायच्या आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर कट करून घालायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. एकदम चमचमीत चविष्ट अशी कारल्याची भाजीसुद्धा आपली तयार आहे. आणि आता लाल भोपळ्याची भाजी बनवायला घ्यायची. त्यासाठी मी कढईत तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये थोडासा हिंगसुद्धा घालायचा आहे. यामध्ये हिंग आवर्जून घालायचा आहे. अर्धा चमचा हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे वाटण व्यवस्थित परतलं की यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे पाव किलो भोपळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि भोपळा शिजवून घ्यायचा आहे.
हा भोपळा शिजायला वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजला जातो, परंतु मध्ये एकदा तो खालीवर करायचा आहे, तळाला अजिबात लागू द्यायचा नाही. आता यामध्ये मी भाजलेल्या दाण्याचा कूट घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. अगदी चमचमीत चविष्ट अशी भोपळ्याची भाजी तयार झाली. आता पाचवी भाजी असणार आहे मेथीची. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायचं राई जिरं. राई जिरं छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं आहे. एकाच वाटणात मी इथे 4 भाज्या बनवत आहे. आता यामध्ये लगेचच मेथीची भाजी घालून घ्यायची. मेथीची भाजी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आणि नंतरच घालायची आहे. मी इथे अर्धी जुडी मेथीची घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मेथीची भाजी कमी झाल्यानंतरच मीठ घालायचं आहे, लगेच घालायचं नाही. आणि आता यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी कोवळी असली की शिजायला वेळ लागत नाही. आता यामध्ये भाजलेल्या खमंग शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजीतलं पाणी आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. मेथीच्या भाजीमध्ये थोडंसं तरी ओलं खोबरं घातलं तर भाजीला खूप छान चव येते. आता इथे आपली मेथीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. डब्यासाठी अगदी कमीत कमी साहित्यात आणि झटपट होणाऱ्या 5 भाज्या मी इथे दाखवलेल्या आहे आणि ह्या भाज्या अत्यंत चविष्ट लागतात आणि पाण्याचा थेंबही न वापरता मी इथे भाज्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.